गंगापूर खुलताबाद विधानसभा मतदारसंघातील महाविकास आघाडीच्या उमेदवारी संदर्भात माहिती देण्यासाठी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे, अखिल भारतीय काँग्रेस पक्ष, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष, शरदचंद्र पवार व मित्र पक्षाच्या वतीनं गंगापूर इथं पत्रकार परिषदेचं आयोजन करण्यात आले होते. महाविकास आघाडीच्या वतीनं कोणत्याही प्रकारचा आयात गद्दार उमेदवार घेतला जाणार नाही याची आम्हाला खात्री असून याबाबत आमचा आमच्या वरिष्ठांवर ठाम विश्वास आहे. लवकरच महाविकास आघाडीच्या सर्व पक्षाच्या व इतर घटक पक्षांच्या वतीनं आम्ही मतदारसंघाचा संयुक्त दौरा करणार असून महाविकास आघाडीच्या वतीनं आगामी निवडणूक लढवण्यासाठी आम्ही सज्ज असल्याचंही यावेळी एकत्रितपणे जाहीर करण्यात आले. यामध्ये महाविकास आघाडीकडून इच्छुक उमेदवार राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्ष डॉक्टर ज्ञानेश्वर नीळ, अखिल भारतीय काँग्रेसच्या वतीनं किरण पाटील डोणगावकर, शिवसेना उद्धव ठाकरे गटाचे देवयानी कृष्णा पाटील डोणगावकर यांची नावं चर्चेत आहेत. यावेळी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीनं प्रदेश सरचिटणीस विलासराव चव्हाण, जिल्हा कार्याध्यक्ष विश्वजित चव्हाण, जिल्हा संघटक वाल्मिक शिरसाट, गंगापूर तालुका अध्यक्ष डॉक्टर ज्ञानेश्वर नीळ, विधानसभा क्षेत्र अध्यक्ष सुनील घाडगे, खुलताबाद तालुका अध्यक्ष अशोक खोसरे, शहर अध्यक्ष अहमद पटेल, निसार पठाण यांची, तर काँग्रेस पक्षाच्या वतीनं जिल्हा उपाध्यक्ष किरण पाटील डोणगावकर, गंगापूर तालुका अध्यक्ष विजय खणाळ, खुलताबाद तालुका अध्यक्ष अनिल श्रीखंडे, सभापती लक्ष्मण भुसारे, नईम मंसुरी, सागर दळवी, शिवसेनेच्या वतीनं उपजिल्हाप्रमुख लक्ष्मण सांगळे, कृष्णा पाटील डोणगावकर, अविनाश पाटील, तालुका प्रमुख दिनेश मुता, शहर प्रमुख भाग्येश गंगवाल यांच्यासह महाविकास आघाडीचे प्रमुख पदाधिकारी उपस्थित होते. व्हिजन प्लस न्यूजसाठी आलिम चौस, गंगापूर.